Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. पालिका निवडणुकीपूर्वी आज चऱ्होली प्रभागात भाजपाची अतिविराट अशी विजयी रॅली काढण्यात आली आहे. आज सायंकाळी प्रचार थंडावणार असल्यामुळे चऱ्होली प्रभाग क्रमांक तीन मध्ये भाजपाने दुचाकी, चारचाकी अशा वाहनांच्या प्रचंड ताफ्यासह मतदार, कार्यकर्ते, महिला, तरुण तरुणी अशा अबाल वृद्धांची विराट रॅली काढत विराट शक्ती प्रदर्शन केलंय. चऱ्होली येथील वेताळबुवा चौकातून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्वसाधारण खुल्या प्रवर्गातील उमेदवार सचिन भाऊ तापकीर, इतर मागास प्रवर्गातील उमेदवार नितीन अप्पा काळजे, अनुसूचित जाती प्रवर्गातील महिला उमेदवार सारिका गायकवाड, सर्वसाधारण महिला प्रवर्गातील उमेदवार अर्चना सस्ते यांच्या सभोवताली कार्यकर्त्यांचा भला मोठा ताफा दिसून आला. यावेळी काढण्यात आलेल्या अतिविराट रॅलीमध्ये चऱ्होली, वडमुखवाडी, चोवीसावाडी, मोशी, डुडुळगाव, साई मंदिर, अलंकपुरम सोसायटी, रविकिरण सोसायटी, तनिष सोसायटी, गंधर्व नगरी यासह प्रभागातील मतदार मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाल्याचे दिसून आले. यावेळी मतदार मोठ्याने घोषणा देत भाजपाच्या विजयाचे संकेत देत असल्याचं दिसून आलं. यावेळी विकासाचा वादा सचिन दादा, विकासाच्या गप्पा नितीन अप्पा, विकासाची घाई अर्चना ताई अशा घोषणा देत मतदानापूर्वी काढण्यात आलेल्या नेत्रदीपक विजयी रॅलीमुळे चऱ्होली परिसर भाजपामय झाल्याचं दिसून आलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.